नमस्कार, तर आज बनवलेली आहे अगदी पंधरा मिनिटात तयार होणारी झटपट कुरकुरीत काटेरी चकली. भाजणीची चकली बनवायचं म्हटलं की बऱ्याच जणांना जमत नाही, पण ही झटपट पंधरा मिनिटात तयार होणारी चकली एकदा बनवून बघा. पहिल्यांदा बनवली तरीसुद्धा बिघडणार नाही, एवढं अचूक प्रमाण आहे. आणि बघू शकताय चकली किती कुरकुरीत झालेली आहे आणि खूप सुंदर काटेसुद्धा आलेले आहेत. साहित्यही खूप कमी वापरलेलं आहे. चला तर मग बघूया कशी बनवायची चकली. त्याच्यासाठी एक वाटी फुटाण्याची डाळ घेतली आहे. कोणी कोणी पंढरपुरी डाळे किंवा डाळवंसुद्धा म्हणतं. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही फुटाण्याची डाळ घातली. त्याच वाटीने मोजून एक वाटी पोहे घेतलेत. रेग्युलर पोहे आहेत जे आपण नाश्त्याला वापरतो तेच आहेत. आता मिक्सरला लावून याचं बारीक पीठ करून घ्यायचं आहे. एकदम बारीक वाटायचं आहे. बघा अशा पद्धतीने बारीक पीठ झालं पाहिजे. आता गाळणीने हे गाळून घ्यायचं. गाळणीने गाळून घेतल्यामुळे चकली आतल्या साईडने पोकळ छान हलकी होते. आणि पंढरपुरी डाळ्यामध्ये थोडंफार साल वगैरे असेल तर ते गाळणीवरती अडकतं. आता हे गाळून झालेलं आहे. आता याच्यामध्ये त्याच वाटीने मोजून दीड वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. हे घरीच बनवलेलं तांदळाचं पीठ आहे, विकतचं सुद्धा वापरू शकता. आता दीड वाटी तांदळाचं पीठ घातलंय आणि त्याच्यात एक छोटा चमचा ओवा घातलाय आणि एक मूठभर पांढरे तीळ घातलेत. आता याच्यात एक छोटा चमचा हळद घातली आहे. चकली थोडीशी तिखटच छान लागते म्हणून मग मोठे दोन चमचे लाल तिखट घातलंय. तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता याच्यात थोडासा हिंग घातलाय आणि चवीनुसार मीठ घातलं. हिंग असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. आता चार चमचे तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं होतं आणि तेलाचं मोहन यात घालायचं. पाणी न घालता हे तेल पिठाला चांगलं लावून घ्यायचंय. याच्यामुळे चकली छान कुरकुरीत होते. गॅसवरती पातेल्यात मी पाणी गरम करायला ठेवलंय. पाणी खूप जास्त गरम करायचं नाही, फक्त कोमट करायचं आहे. आता हे तेल पिठाला छान लावून झालंय आणि पाणीसुद्धा कोमट झालेलं आहे.
बघा, पाण्यामध्ये जर बोट घातलं तर बोटाला सहन होईल एवढंच पाणी गरम केलंय. आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचंय. चकलीचं पीठ जर पातळ भिजवलं तर चकलीला काटे अजिबात येत नाहीत आणि खूप जास्त घट्ट भिजवलं तर चकली बनवतेवेळी तुटते. त्याच्यामुळं थोडं थोडं पाणी घालून पीठ छान मऊ भिजवून घ्यायचंय. पीठ घट्ट झालं तर थोडंसं पाण्याचा हात लावून मऊ करून घेऊ शकता, पण पातळ पीठ करू नका. आता पीठ छान भिजवून झालंय तर दहा मिनिटं हे साईडला ठेवून देणार आहे. बघू शकता पीठ छान मऊ झालेलं आहे आणि आता दहा मिनिट झालेली आहेत. दहा मिनिटानंतर पुन्हा एकदा छान पीठ मळून घ्यायचं आणि पिठाचा एक छोटा गोळा तोडून घेतला, हातावरती छान मऊ करून साच्यामध्ये भरून घ्यायचा आणि आता याची चकली बनवायची आहे. तर मी इथे एक पेपर घेतलाय आणि त्याच्यावर चकली बनवत आहे. म्हणजे तेलामध्ये चकली सोडायला सोपं जातं, पेपरवरतून अलगद उचलता येते चकली, म्हणून मग पेपरवर बनवली. पाहिजे त्या आकारामध्ये चकली बनवू शकता. बघा किती सुंदर काटे आलेले आहेत चकलीला आणि अजिबात तुटत नाहीये चकली बनवते वेळी. खूप छान चकली झालेली आहे. आणि अशाच पद्धतीने अजून एक चकली बनवून घेतली. चकली बनवेपर्यंत गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. बघा किती सुंदर झालेली आहे चकली, खूप छान काटे आलेले आहेत. आता तेल गरम झालंय, पेपरवरतून चकली अलगद हातावरती उचलायची आणि तेलामध्ये सोडायची. तेल चांगलं गरम करून घ्यायचं, गॅसची फ्लेम स्लो ठेवायची चकली तेलात सोडल्यानंतर आणि थोड्या वेळाने गॅसची फ्लेम मीडियम करायची. चकली तेलात टाकल्यानंतर लगेचच चकली झारा लावायचा नाही, चकली नरम असते त्यामुळं तुटते. एक मिनिट चकली तशीच ठेवायची तेलात टाकल्यानंतर. वरच्या साईडने थोडीशी कडक झाली की मग साईड पलटायची आणि लो टू मीडियम गॅसच्या फ्लेमवरती चकली तळायची आहे. गॅसची फ्लेम जर खूप स्लो ठेवली तर चकली तेल धरते, त्याच्यामुळं तळतेवेळी लो टू मीडियम गॅसची फ्लेम ठेवा आणि तेलातील बुडबुडे कमी झाले की समजायचं चकली तळलेली आहे आणि मस्त अशी चकली तळून झालेली आहे, खूप कुरकुरीत झालेली आहे आणि खूप काटेरीसुद्धा झालेली आहे. तर बाकीच्या चकल्यासुद्धा अशाच पद्धतीने तळून घेणार आहे.
आणि इथे काही चकल्या तळून झाल्यात, तुम्ही बघू शकता किती छान रंग आलाय चकल्यांना आणि खूप कुरकुरीत होते ही चकली. आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर वातावरणामुळे बनवल्यानंतर थोडी नरम पडते, त्याच्यामुळं तळल्यानंतर लगेच हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवली तर अगदी आरामात चकली दहा ते पंधरा दिवस जशास तशी कुरकुरीत राहते आणि खूप टेस्टी होते ही चकली. बनवायला सुद्धा सोपी आहे, भाजणी बनवायचं सुद्धा बिलकुल टेन्शन नाही, चकली बिघडायचं टेन्शन नाही, अगदी झटपट होते, पाहिजे तेव्हा बनवून मुलांना देऊ शकता. तर एकदा अशा पद्धतीने ही instant chakali बनवून बघा, नक्की आवडेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा.